नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरातील भूमाफियांचे धाबे दणाणले, डॉक्टर आडके. सोलापुरातील जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती सोलापूर या ट्रस्टची एकशे सदतीस एकर जागा एकोणीसशे एकोणनव्वद साली मुंबई उच्च न्यायालयातून ट्रस्टच्या अकराशे सदस्यांनी कोट्यावधी रुपये भरून ट्रस्टच्या नावे घेतलेली होती. या जागेचे खरेदी विक्री गहाण असं कोणताही व्यवहार करू नयेत असं सचिव डॉक्टर संदीप आडके यांनी कळवलेलं आहे. एकाच दिवशी अकरा बोगस गृहनिर्माण संस्थांवर कारवाई झाल्यामुळे सोलापुरातील भूमाफियांचे धाबे दणाणले आहेत.
सोलापूरमध्ये जुनी मिल नावे ओळखले जाणारे विविध ठिकाणी एकशे सदतीस एकर जागा ही आमच्या जुनी मिल ट्रस्टने एकोणीसशे एकोणनव्वद साली हायकोर्टाच्या कोर्ट रिसिव्हरकडनं विकत घेतलेली होती आणि त्या जागेवर कुमारशंकर करजगी याने बोगस पद्धतीने उमा सहकारी गृहनिर्माण संस्था अशी नोंद करून पुढे त्याच्या अनेक बावीस पोट संस्था ह्या बनवलेल्या होत्या. परंतु सध्या उमा सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित सोलापूर नंबर एक, दोन, तीन, पाच, सहा, सात व आठ ज्या जुनी मिल कंपाऊंड येथे स्थित होत्या, तसेच क्रमांक बारा ब व क आणि तेरा अ आणि ब ज्या उमानगरी मुरारजीपेठ येथे होत्या, त्या सर्व संस्था या दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस च्या आदेशानुसार डॉक्टर प्रगती बागल, उपनिबंधक सहकारी संस्था शहर सोलापूर यांनी या संस्था लिक्विडेशनमध्ये काढून त्याच्यावर प्रशासकाची नियुक्ती केलेली आहे. या सर्व अकरा संस्थांनी संस्थेचे माहिती न पुरवणे, वेळेवर ऑडिट रिपोर्ट न देणे, निवडणुका न घेणे व नोंदणी व व्यवस्थापनाच्या शर्तीचे उल्लंघन केल्यामुळे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ च्या कलम एकशे दोन व एकशे तीन च्या अन्वये या सर्व अकराच्या अकरा संस्था अवसायनात काढून त्याचे कामकाज पाहण्यासाठी अवसायक म्हणून श्री राजेश देशपांडे यांची त्यांच्या कामकाज बघण्यासाठी नियुक्ती केलेली आहे आणि या संस्थांना पुढील एक महिन्यामध्ये आपले म्हणणे मांडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आतापर्यंतची सोलापूर शहरा एकाच दिवशी अकरा संस्था बरखास्त करण्याची ही सर्वात मोठी कामगिरी झालेली आहे.